काय कसं काय बरेच दिवसानं आलं आज. सुट्टी आहे ना, चालल्या सागाव्याला. यो तोच रबर दहा रुपयांसाठी भांडून घेतलेला. चला थोडी रंगरंगोटी पण करू. अरे ये परद्यांनो थांबा जरा. उरेल सुरेल सगळा पिशव्यांना भरला ना निघाल्या घरा जाया. चला आता निघते, नाही तर माझी गाडी हो सुटायची. एक तर डहाणू लोकलला चढायचा म्हणजे काय खायचा काम नाही. सफाल्याला पोहोचल्या, गाडी आपली रेडीच. टुनकन बसल्यानं निघालो. अहोंचो फोन खपतूच नी. घरा पोचलू ना ही आपली माठ भाजी. माना आथाच समजला माठ भाजी ना देठ सांग एकूच. कुणाला सांगू नका. मिसळ बनवलेली आज घरी, तीच आणली इथे. आणि हे पप्पांसाठी. किती पिल्ल आहेत पटकन मोजा आणि कमेंट करून सांगा. काय भारी फ्रेम ना आपले गावाकड भारी. चला जरा आंब हो पाहू. ये वादलांना पावसान साप वाट लावली. आता झाला ते झाला, हायेत आंब ते खाव. तुला हाक मारली, हाक तुला मारली, पण तिची मम्मी सूच आली बाहेर.
हाय कोको.
या पहा ओढा वाढवायचा ना एक वादल पुरेसा पाडाय. आता ठीक आहे, एक पडला, आपण दोन लावू. यो घ्या अजून एक खाव. आमचे घरचे आंब खाया एक नंबर. बारकी हो तोडीच खा. यो कच्चा आंबा कोलंबीत टाकाय. ती हो ब्लॉग बनवायचे नांदात पेटली. मग काय परत फोडणी दिली ना कशी बिशी ऍडजस्टमेंट केली. घरचा कांदा घेतला मस्त असा फोडला ना जेवलू. भांडी घासून होतनी तो ये प्लेट भरली आंब्यांची. आम्ही आंब खाताव तर तुम्ही लाईक ना शेअर करा.